मेकॅनिकल एनर्जी कन्वर्ट कशामध्ये करतो? इलेक्ट्रिकल मध्ये करतो. त्याला काय म्हणायचं? जनरेटर म्हणायचं. काय म्हणायचं? जनरेटर. जो की डीसी मोटर आणि जनरेटर याचे मी तुम्हाला दोन्हीचे प्रिन्सिपल सांगितले. दोन्हीचं काय सांगितलं? प्रिन्सिपल सांगितलं. आता आपण काय सांगणार? डीसी मोटरचं मी तुम्हाला परत एकदा प्रिन्सिपल सांगतो. डीसी मोटर काय की जो कंडक्टर आहे, हा काय कंडक्टर, ह्या कंडक्टर म्हणजे ह्या कंडक्टर मधून जर मी करंट फ्लो केला आणि याला जर मी मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवलं तर याच्याभोवती काय तयार होतो? फोर्स तयार होतो आणि हा काय होतो? फिरू लागतो. म्हणजेच काय म्हणायचं? Current carrying conductor place in magnetic field, place in magnetic field. जर करंट कॅरिंग कंडक्टर जर मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवला तर तो काय लागतो? फिरू लागतो. म्हणजेच काय, इलेक्ट्रिकल एनर्जी कशात रूपांतर होतं? मेकॅनिकल एनर्जी. त्याला काय म्हणायचं? डीसी मोटर म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? मोटर. आता मी तुम्हाला काय शिकवणार आहे? डीसी मोटरचा काय करू शकणार आहे? कंट्रोल पॅनल. कंट्रोल डीसी मोटरचा कंट्रोल. आता आपल्याला डीसी मोटरचा कंट्रोल पॅनल, डीसी मोटरचा कंट्रोल पॅनल साठी कुठल्या कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत? पहिला लागतो आपल्याला ॲमीटर. काय लागणार? ॲमीटर, जो की काय असेल आपला? डीसी. जो काय असेल? डीसी. दुसरं काय लागलं आपल्याला? व्होल्टमीटर. काय लागेल? व्होल्टमीटर, तो पण काय असेल? डीसी. त्याच्यानंतर काय लागेल? Main switch, main switch, two pole main switch. काय लागेल? Two pole main switch. त्याच्यानंतर काय लागेल? एक इंडिकेटर लागेल. काय लागेल? एक इंडिकेटर, इंडिकेटर. आणखी काय लागेल? स्टार्टर लागेल. मोटर चालू करण्यासाठी काय लागेल? स्टार्टर लागेल. तो एक 3 पॉईंट स्टार्टर लागेल. कुठला घेतला? 3 point starter, 3 point. त्याच्यानंतर काय लागेल? एक डीसी मोटर लागेल. काय लागेल? डीसी मोटर, डीसी मोटर लागेल. आणि आता जो सप्लाय येणार आहे तो आपला सप्लाय कुठून येणार आहे? तो सप्लाय आपला एक डीसी सप्लाय, एकाला प्लस आणि एकाला मायनस. नेहमी जे आपला डीसी स्विच आहे त्या डीसी स्विचला सप्लाय कुठून द्यायचा? खालून वरती द्यायचं. खालून कुठून द्यायचा? वरती द्यायचं. खालून वरती. काय दिला मी? पॉझिटिव्ह दिला आणि हा काय दिला? निगेटिव्ह दिला. आता माझा ॲमीटर, ॲमीटर कुठं कनेक्ट करायचा नेहमी? फेज मध्ये आणि सेरीज मध्ये, फेज मध्ये आणि सेरीज मध्ये. तर मी या ठिकाणी ॲमीटर कनेक्ट करत आहे इथं सेरीज मध्ये. ॲमीटर कसं करायचं कनेक्ट? सेरीज मध्ये. हा काय केला कनेक्ट मी? ॲमीटर कनेक्ट केला. हा काय केला? ॲमीटर. त्याच्यानंतर काय? त्याच्यानंतर आपला व्होल्टमीटर पण लागेल इथे. व्होल्टमीटर जो डीसी सप्लाय काय करतो आपल्याला दाखवल किंवा तो मेजर करत. तर व्होल्टमीटर नेहमी आपण पॅरलल मध्ये जॉईन करतो. तर हा झाला माझा डीसी व्होल्टमीटर आणि इकडनं येणार, या ठिकाणाहून जो येणार आहे तो निगेटिव्ह सप्लाय मी या ठिकाणी दिला. तर हा झाला माझा पॅरलल व्होल्टमीटर जॉईन. पॅरलल व्होल्टमीटर म्हणजे एक झाला ॲमीटर, दुसरा झाला व्होल्टमीटर. इथपर्यंत समजलं? ठीक आहे. आता पुढे काय आहे आता? पुढे नंतर इंडिकेटर, जो की इंडिकेटर साठी एक आपल्याला पॉझिटिव्ह सप्लाय आणि दुसरा निगेटिव्ह सप्लाय कनेक्ट करायचा होता. तो पॉझिटिव्ह सप्लाय आपण कुठून देणार? या ठिकाणी. त्याच्यासाठी नेहमी कशा वायर वापरायच्या? फ्लेक्झिबल वायर. कशा? फ्लेक्झिबल. आता मी या ठिकाणी इंडिकेटर घेतला आणि ह्या इंडिकेटरला हा पॉझिटिव्ह सप्लाय दिला आणि हा काय घेतला मी? निगेटिव्ह सप्लाय दिला. हा काय झाला आपला इंडिकेटर. काय झाला? इंडिकेटर, जो की ग्लो कलर. पॅनलचं मेन स्विच ऑन केल्याबरोबर काय कलर तो? Glow colour. आता थ्री पॉइंट स्टार्टर आणि मोटर याचं मी तुम्हाला सिम्बॉलिकल डायग्राम इथे काढतो. ठीक आहे, लक्ष द्या. हा झाला तुमचा थ्री पॉइंट स्टार्टर. या थ्री पॉइंट स्टार्टर मध्ये थोडा मोठा काढतो. थ्री पॉइंट स्टार्टर मध्ये एक पॉइंट असतो एल, दुसरा पॉइंट असतो एफ आणि तिसरा पॉइंट असतो ए. एल म्हणजे कुठला? लाईन, जो की आपण जो पॉझिटिव्ह टर्मिनल तो डायरेक्ट लाईनला कनेक्ट करतो. नंतरचा असतो फील्ड आणि नंतरचा असतो आर्मेचर. आता पलीकडल्या साईडला मी काय करतोय? डीसी मोटर करतो. काय करतोय? डीसी मोटर. हे काय झाले? डीसी मोटर. या डीसी मोटर मध्ये मी फील्ड दाखवतो. ही दाखवली फील्ड. याच्यामध्ये आर्मेचर दाखवतो. ही दाखवली आर्मेचर. आता आपलं राहिलं काय? कनेक्शन. काय राहिलं? कनेक्शन. हा पॉझिटिव्ह, हा निगेटिव्ह, हा निगेटिव्ह आणि हा पॉझिटिव्ह, हा पॉझिटिव्ह आणि हा निगेटिव्ह. आता डायरेक्टली काय, हा जो पॉझिटिव्ह सप्लाय आहे तो कुठे कनेक्ट करणार मी? डायरेक्टली पॉझिटिव्ह सप्लाय हा लाईनला, एल ला, जो की थ्री पॉइंट स्टार्टर आहे, त्या थ्री पॉइंट स्टार्टरच्या एल टर्मिनलला. कशाला? एल टर्मिनलला. हा मी घेतला या ठिकाणाहून आणि या ठिकाणाहून मी कुठे कनेक्ट केलेला? एल ला कनेक्ट केलेला. आता नंतर राहिला निगेटिव्ह. तर निगेटिव्ह कुठे कनेक्ट करायचा? तर निगेटिव्हला मी या ठिकाणी नाव दिलं F1, या ठिकाणी नाव दिलं F2, या ठिकाणी नाव दिलं आर्मेचरचा A1 आणि आर्मेचरचा A2. Field आणि आर्मेचर हे दोन्ही काय करायचे? शॉर्ट करायचे. फील्ड आणि आर्मेचर दोन्ही काय करायचे? शॉर्ट करायचे आणि तो दोन्ही एकत्र करून कुठे द्यायचे आपल्याला? निगेटिव्हला द्यायचे. कुठे द्यायचे? निगेटिव्हला. हे दोन्ही काय केले मी? शॉर्ट केले आणि या ठिकाणाहून घेऊन मी डायरेक्ट या ठिकाणी कुठे दिले? हे निगेटिव्हला दिले. आता राहिले काय? राहिला फील्ड आणि राहिला आर्मेचर. तर फील्डचं फील्डला देऊन टाकायचं आणि आर्मेचर आर्मेचरला कनेक्शन द्यायचं. आता हा जो आर्मेचर आहे, हा आर्मेचर मी घेतला आणि ह्या आर्मेचरला दिला आणि हा फील्ड काय घेतला? हा परत फील्ड घेतला या ठिकाणामधून आणि हा फील्डचा फील्डला. अशा प्रकारे आपला थ्री पॉईंट स्टार्टर कनेक्ट केला आपण मोटरला. काय केला? थ्री पॉईंट स्टार्टर मोटरला कनेक्ट केला. काय केला? मोटरला कनेक्ट केला आपण स्विच. याला काय म्हणायचं? Control panel of DC motor. DC motor control पॅनलसाठी आपण काहीतरी काही डायग्राम सांगितलं मी तुम्हाला. हे काय आपला हा मेन स्विच आहे. मेन स्विच हे काय आहे? Main switch. हे काय झालं तुमचं कंट्रोल पॅनल. आता आपण याच्यामध्ये फील्ड रेग्युलेटर दाखवला नाही, तोही मी दाखवतो कसा कसा प्रकारे फील्ड रेग्युलेटर. फील्ड रेग्युलेटर काय करतो? तुमचं फील्ड करंट काय करतो? रेग्युलेट करण्याचं काम करतो. फील्ड काय करतो? फील्ड करंट रेग्युलेट करण्याचं काम करतो. तर तो जो फील्ड आहे आपला, तो फील्ड कशा थ्रू द्यायचा आपण? तो फील्ड आपण डायरेक्टली थ्री पॉईंट स्टार्टर तो रेग्युलेटर थ्रू द्यायचा. कसा द्यायचा? रेग्युलेटर. म्हणजे रेग्युलेटर थ्रू द्यायचा म्हणजे काय करणार मी त्याला? फील्ड हा फक्त कशा थ्रू दिलेला आहे? रेग्युलेटर थ्रू दिलेला आहे. पहिल्यांदा त्याचा हा रेग्युलेटरला गेला आणि रेग्युलेटरचं जे काही आउटपुट आलेलं आहे ते मी थ्री पॉईंट स्टार्टरच्या फील्डला जोडलेलं आहे. हा काय झाला? फील्ड कशा थ्रू गेलेला आहे? हा रेग्युलेटर थ्रू गेलेला आहे. याला म्हणायचं फील्ड रेग्युलेटर. Field regulator. हा काय झाला आपला कंट्रोल पॅनलची जी डीसी मोटर आहे, डीसी मोटरची जी कंट्रोल पॅनल आहे त्याची काही आपल्याला ही डायग्राम आहे. याच्यामध्ये तुम्हाला डाऊट्स हे काय झालं ते कंट्रोल जर असेल तर मला तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, धन्यवाद.
तिथून नाही जवळ काय?
काय स्टॉप झालं ना? स्टॉप करून टाक.